नमस्कार मंडळी, मी सुप्रिया चेपले स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमची आहे छोट्या चिल्लर पार्टीसोबत मळ्यामध्ये चिकनची पार्टी आणि त्यासाठी हे आणि हर्षद भाऊ चिकन साफ करतायत. हे जे आमची केळीचे झाड आहेत त्याचंच केळीचं पान काढलं आणि त्याच्यावर चिकन साफ करून घेत आहेत आणि इकडे बसून हे रोहन भाऊ कॉमेंट्री करतायत. तर एकदम मस्त व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
इकडं चिकन कापून घेत आहेत आणि इकडं वहिनी टोपांना रखा लावून घेत आहेत.
चिकनचे मस्त बारीक बारीक पीस करून घेतलेत आणि आता इथं हे चिकन धुवून घेत आहेत. इथं मस्त चिकन धुवून दिले ह्यांनी. आता आपण ह्याला मॅग्नेट करून घेऊ. इकडेच मॅग्नेट करतोय म्हणजे कसं तिकडे गेला की मस्त पटकन फोडणी दिली की गरमागरम भात केला की चिकन तयार.
होय निसो हे ना बसून नको राहा रे.
आया असं म्हणायचं.
कोण बोललं श्रीषा? बस उभी राहा ना, सई काकीकडे आलोय ना आपण.
झोपताय ना आधी?
हां, तुम्हाला पण घेतो.
नको मला.
नको मला नाही, इथं यावं लागतंय.
हाय बाय, हाय कर.
हाय.
लाजाळू.
लाजाळूच झाड, लाजाळू.
कापताय काय? साईडला कापा ती.
लिंबू पिळून घेऊ मस्त.
मी जास्त आतमध्ये घेतली.
हे नाही कट केलेलं तुम्ही?
राहू दे. हे मध्येच काय आंब्याचं? हा आंबा पार्टी.
काय सूर्य आहे, एक नंबर सूर्य.
वाव, ताजे आहे, आजच आणलेले.
आजच आणले.
काय लागते?
धार आहे ना.
वीस रुपयावाले दहा.
ह्याच्यात टाका मीठ वगैरे.
हापूस आंबा आहे.
ह्याला हात नाही लावत.
आचार्य कोण आहेत त्यांना सांगा, आपल्याला नाही जमत.
किती टाकू बघ?
जास्त काही फरक नाही.
नंतर टाकणार आहेस ना?
होय, थोडंसं पण ह्याला पण चिकन मसाल्याचे पुडे एव्हरेस्ट सगळेच टाकून द्या.
ए मंगापासनं
आणि हे गावचा स्पेशल खातू चिकन मसाला.
सिक्रेट मसाला.
होय, सिक्रेट मसाला पुण्यात नाही मिळत, फक्त गावालाच.
हां बघू आता
V I P.
हे
वहिनीने टाकले, बघू वहिनींच्या हाताची चव. हा
हम्म.
होय मसाले,
हम्म आता मसाले टाकणार त्याला.
हम्म.
हे आलं लसूण पेस्ट टाका.
मसाला जो टाकतो त्याचा हाताची चव येते म्हणतात ना.
हम्म.
होय,
हे बघ,
हे आलं लसूण पेस्ट
करायला येते.
घे ना.
सगळी टाकायची का नंतर फोडणीला टाकणार आहे?
हा सगळी टाका. मम्मा पडली.
आता ह्याच्यातलं तिखट कुठलं आहे?
धपाक
तिन्ही पण तिखटच आहेत ना?
फटाक नाही, धपाक.
ना.
काय माहिती. हळद,
गावठी आंबा.
तिखट पण टाका. आता मस्त हे मिक्स करून घेऊ. मस्त मसाल्याने मॅगिनेट केलेलं.
मॅगी.
मॅगिनेट मॅगी नाही.
Maggi Maggi Maggi.
अजून तिखट टाका एक चमचा. हा
हम्म जास्त तिखट नको, मी खाणार नाही.
नको खाऊ, नको खाऊ.
जास्त तिखट नाही करत.
मी पाणी
मस्त चिकन धुवून मॅगिनेट करून झालंय.
भाई चल मा तिकडं.
आता आम्ही जातो जंगलात.
भाई चल तिकडं दागत.
चला,
नको, हात नको त्याला.
हे कोंबडीचे पाय स्पेशल एका माणसासाठी, त्याला भाजून खायचे.
राखण करायला
ह्याला पण मॅगिनेट करतात.
नको ते त्याचं कशाला नका नका टाकू त्याच्यात.
कशाला? नको नको.
डायरेक्ट ह्याच्यातच.
छी छी छी.
भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे.
कुठं आहे?
होय, पाठीशी आहे ना म्हणून दिसत नाही.
हा माणूस हा पाठीशी आहे आंबा खात.
अदृश्य आहे
बबले शेठ.
आतमध्ये.
हे काय करते? कुठला व्यायाम म्हणायचा हा?
ते स्वप्नाली वहिनींनी कांदा कापून ठेवलाय, टॅमॅटो कट केलाय. आता आपण ह्याची पेस्ट करून घेऊ मस्त मिक्सरला बारीक. कांदा टॅमॅटोची प्युरी. तर चिकनची मस्त सगळी तयारी झाली.
डोकं जरा.
कांदा टमॅटोची प्युरी तयार आहे. खडा मसाला, गरम मसाला, तेलाची पिशवी, कोथिंबीर, कांदा, तिखट मसाला आणि हे मॅग्नेट केलेलं चिकन. आता सगळे मेंबर बसलेत वाट बघत.
चला आता संध्याकाळची रात्र झाली, पटापटा हात उचला. त्या टपात काय नाही, ते दोन तंगड्या आहेत फक्त कोंबडीच्या.
हे रे ह्याच्यात काय नाही, ते काय घेणार आहे ना तो, तो नाही नेणार आहे तो.
ते काय करायचे?
हा, बघा काय करताय.
चला
हा, हे दोन टोप सगळं उचला पटापटा पटापटा पटापटा.
याच्यावर ठेव ना, याच्यावर ठेव ना, ते याच्यावर ठेव ते सगळं.
एक काचेचं व्यवस्थित घ्या. काय
काय आहे काचेचं
रोहन तू घे, चौकात घे.
मी ते मसाल्याचे पॅकेट घेते.
मी तो पाहिजे.
हं?
त्याच्यात ते घे ना, ते ह्याच्या पाय ठेव याच्यावरती, ते त्याचे पाय टाक ह्याच्यावरती, ते झाकण पण घे.
मला पण काहीतरी द्या ना घ्यायला. सगळं तुम्हीच ते बशी नीट घ्या. काय
पाय ह्याच्यावर टाक म्हटलं झाकण.
चलो बाय बाय. हमारे टोप
टोप गए
गए क्या गए.
चलकर गए हो.
ते घ्यायचेत ना टोप, ते
कुठले?
हं?
टोप मोठे नाही घ्यायचे, ते लावून ठेवलेस ना.
ते घेतले, चप्पल घाला पटापटा.
हम्म
चलो बाय बाय.
चला हे बघा.
लाईट बंद करून
लोकेशनला चला, मॅप लावलाय मी.
पार्टी गँग चला.
तेल बिल घेतलेस का?
होय, आर्याकडे तेलच आहे.
ते लाईट बंद करून ये ना.
अरे का नाही
नीट चला रे अंधारातून.
वाव, तिकडे सूर्य आलाय.
सूर्य म्हणतात का? रात्रीचा चंद्र येतो. ह्याला अजून शाळेत जाऊन चंद्र उगवते का सूर्य उगवते ते माहिती नाही. काय करशील?
हो का?
असंच पेटणार आहे.
ए पाण्याचा हंडा राहिलाय पण.
ते मी करतो.
अरे विहिरीजवळ पाण्याचा हंडा राहिला, जा ते घेऊन ये हंडा.
होय, चूल बिल रेडी करून ठेवल्यात मस्त. जवळ घ्यायला लागतील का? एक पातेलं ठेवून बघा आधी बसतंय का तसं, मग जवळ करा.
माझे नाही स्लीपर.
होय, थोडं जवळ करायला लागल.
आई चला, आई चला, बरोबर आहे. आई चला.
प्लास्टिकच्या
पप्प्या कागदांचा पेटणार आहे काय लवकर ते?
रॉकीला नु काय इथं आहे वाडी तिथं.
जाण कॅन कॅनवर चालतं.
अण्णा बॅटल आहे म्हणजे चल.
आण जा, जा लवकर. कॅनवर आहे चालतं.
अरे मग मी दिसू दे तरी.
वहिनी जाऊ, बाद झाली व्हिडिओ लय
चल
चला घाबरतय.
झाला.
लावा चूल तयार करा. आलो माचीस घेऊन. तुझं बॅटरी कुठे गेलं? पण तू आणणार होती ना बॅटरी तुझी तुझी.
हाय
हाय काय हाय.
बॅटरी काय रात्री
माचीस आणलेली
ना
नाही.
आणतो आता. बॅटरी पण घे, नाही तर एक माणूस माग बॅटरीचा प्रकाश दाखवायला सगळीकडं.
बाबा आणतील, थांब.
होय माचीस अशी आहे तुमची माचीस?
हे काय
आणि माती पण बघू आधी इकडे.
आणला नाही माचीस पण आणला नाही, रॉकेल पण आणला नाही.
काय कशाला असं सगळं काढून ठेवायचं की नाही?
हे बघ फोटोग्राफी
वारा सुटलेला आहे आणि चूल पेटून पार्टीचा श्री गणेशा झालेला आहे.
नंतर लावूया.
ही पार्टी आहे वाटतं.
तू साईडला जरा.
कोण रे?
कुठं काय
सुषमा होती.
ए ये बाबा,
बोलणार नाही जात, मला माहिती आहे, एवढं अक्कल आहे मला.
बाबा लावशी तिकडं. हे हे असं आहे, पाया पड, झोपून पाया पड.
<laughs>
हे असं काय?
ते सॉस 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 सॉस.
थोडासा सॉस. वाव.
कशाचा भडका?
वासासाठी.
वासासाठी थोडासा सॉस.
ते चप्पल कॉलेज आता
मोठे चप्पल आहे.
त्या नाही टाकायच्या, त्या तिकडे आहेत त्या.
चुलीजवळ चप्पल नाही घालायच्या काय? काम करताना चुलीजवळ चप्पल नाही घालायच्या.
अरे रॉकेल मध्ये पाणी ओतलेस की काय?
ए अरे पेटतंय कुठं हे?
अरे पेटतच नाही.
अरे तुम्ही कागद टाकता तर काय?
नेमकाना बारीक काट्या पाहिजे.
आधी रॉकेल नाही वाटायचं असतं,
मग
मग
आधी रॉकेल वाटायचं असतं. सॉरी,
ह्याला ह्याला शिकवा आधी, आधी काय होत आहे.
आधी कागद पेटवलात, आधी तुम्ही कागद पेटवला, मग काय भेटणार?
ए तू किती आहेस, तू किती आहेस? सूर्य सूर्य मगाशी सूर्य दिसत
तेच ना, रात्रीचा सूर्य दिसला.
नाही. आज रविवार आहे बरोबर.
होय.
येतोय हर्षद कुठतरी.
तो बघ, तो बघ,
कुठं?
तो बघ रे, आब आबक आबक दाखवतो. आब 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 गाव दिसला काय?
अरे हा बघ दीपावला.
बघ आब डोले दिला डोले.
आयला आयला वाघाच. अरे गावठी वाघ आहे.
दोन बायचा वाघ.
अरे खराबले बाई,
अरे पायाचे झाले कोळशे.
वाघाच्या नादात कोणतं झालं काय रे?
काय भाजलं रे पाय?
पाय करपवून टाकला नी.
बाई
काय प्रकार?
वाघ आलेला ओरडत होता.
असू दे, शांत बसा. सारखं आपलं वाघ वाघ वाघ.
त्याला काहीतरी म्हणू नका, हा बिचारा आपला.
करपटलेला आहे
करपाटलेला आहे वाघाच्या नादात तो मसाला मसाला फ्राय झाला.
वाघाचा. वाघाने करपटवले,
वा नाही इथं वाघाने काम केलाय.
भाजलेत. चला आता प्रमुख आचार्य आलेले आहेत तिथं.
पट्टा घेतो त्याचा.
काय करते?
भांडा घे,
बाय, नमस्कार करते.
मी पण येऊ?
आमचं जेवण चांगलं होऊ दे.
हो बाई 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 नमस्कार. चालू
ह्याला घे.
काय करते?
लसूण टाकते फोडणीला,
लसूण. इकडं पाणी गरम होतंय मस्त भाताला वगैरे. आणि तिकडं चिकनची तयारी.
भाताला वगैरे टाकते. आता तेल तापले. हे मसाले एकत्रच आणलेले डब्या डब्या नाही. हळद, गरम मसाला, तिखट दोन प्रकारचे, फिक्क तिखट, काळी मिरी. आता लसूण टाकले, आता हे काळी मिरी ते टाकून घेऊ.
तेजपत्ता टाक.
तेजपत्ता लगेच करपल टाकला तर काळी मिरी टाकली, दालचिनी, तेजपत्ता आणि आता क टमॅटो कांद्याची प्युरी टाकू.
नको या ना कुठे आग लागेल.
काड्या पेटू नका सारख्या सारख्या.
जादूगर आहे तन्वीत डॉन.
हम्म, तोंडात टाकायची दाखवू. हा तोंडात टाकतात.
संस्काराचा आहे.
चल मी दाखव.
खाली बोल.
काय?
थांब जरा. हा.
घेऊ का?
होय, त्याला लावले ना मसाला ते.
हा बस.
करामती करामती हा करामती.
करामती उद्योग. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
हम्म?
काय शिकवलेलं हे? कधी शिकवलेलं?
काय तुम्ही बघायला होत ना पुण्याला?
मी नाही असलं काय करत उद्योग.
काय मी व्हिडिओ बघितला.
आता आलं लसूण पेस्ट टाकते. चिकनला पण लावलेलं आहे आलं लसूण पेस्ट. आणि एक जरा ग्रेव्ही मध्ये कोण आलं बॅटरीवर?
ये
मॅडम आला बॅटरीवर बघा.
मॅडम आले मॅडम.
झाल्या.
एक दोन तीन, एक दोन तीन.
आज पौर्णिमेचा उजेड पण नाही ना, ते एरवी उजेड असतो चांगला.
आम्हाला पण शाळेत असं घ्यायचे. मॅडम हजर झाले. तर काय थोड्या वेळानंतर त्यांच्या आता चव करतात कशी ती.
पाणी ठेवलं ताई आज आई.
होय
अजून सुरुवात आहे होय.
बरोबर, जेवणाच्या टायमिंगलाच गरमागरम तयार
हम्म.
करून बसायला नको.
बाय झोपली का?
नाही हाय.
मोबाईल बघणार.
तेल आहे ते.
हम्म.
होय, तेल सुटलंय मस्त. आता कांदा टोमॅटोच्या प्युरीला मसाले टाकून घेऊ.
चला आता मसाले.
लावलेलं आहे ना चिकनला.
मॅग्नेट केलंय ना चिकनला दुपारी सकाळी.
तरी कमीच होईल माझा अंदाज.
नाही ह्यांना तिखट नाही आवडत बारक्या बारक्या पोरांना.
ही ही बारकी बारकी पोरं ना ही.
ही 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 पोरं बारकी
होय होय,
हो, पण ते एकदम हे होईल का
बारकी.
जय श्री कृष्ण.
बारकी पोरं नको.
कुठनं आला ह्यो गुजराती?
कृष्ण कृष्ण
मला पण नाही आवडत.
हम्म.
कृष्ण.
हे असं अचानक भयानकच चांगले होतं नाही, ठरवून ठरवून काय नाही होत.
हम्म. ठरवून नाही काय प्लॅन होत.
मी कधीपासून सईला
मस्त
आता त्याच्यामध्ये
म्हणत होते की आपण एक दिवशी पार्टी करूया, एक दिवशी पार्टी करूया. तुम्हीच आणलात, तुम्ही आणलात नाही हो, मी तेच म्हटलं
कधी ते
ते
ना.
मग
चिकन मगाशी मॅग्नेट केलेलं मस्त बघा, किती सुंदर, किती सुंदर नाही, किती छान मॅग्नेट झालंय,
सुंदर का सुंदर
हम्म.
किती सुंदर दिसतंय. आता ह्याच्यात चिकन टाकू टाकू
तिकडे आहे.
बाई पडलं ग.
ते मला नाही माहित.
हा चूल आहे ही.
गॅस बंद केलात काय?
गॅस नाही हो, चूल आहे.
गॅस बंद केलात काय?
मस्त.
जरा होऊ दे तोपर्यंत चला तांदूळ धुवून येऊ. होय काय कोणते?
तिखटपट्टी इकडे झाली.
सावकाश
सावकाश
बिल्डरला सांग, बिल्डरला सांग.
गुडू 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 दर बॅटरी तू पाणी काढते का मी पाणी काढू?
ए रात्रीचा सावकाश काढ.
मुन्ना दे काढून त्यांना एक. मुन्ना काढून दे एक.
काय रे काय रे लवकर सांगा.
हे मुन्ना तू काढून.
घाबरतात कशी मला उगाच.
मासे बघ वाले गेली खाली.
कुठे?
ती बघ, ती बघ, ती बघ.
हा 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 दिसते बघा.
ह्याच्यात काय दिसत नाही एवढं.
हम्म चांगले. एका माणसाचं तरी भागल त्याच्यात.
बाई
कधी सोडले तुम्ही लॉकडाऊन मध्ये?
दाखवा उजेड.
जा तू काढ ना मुन्ना, एक काढ, एक काढ ना मुन्ना, एक काढ जा.
उजेड दाखवा.
एक वाले मेली.
एक काढ ना तू, धरे ते काढेल धर.
काय भरलंय? ए
नाही भरलंय.
अंदर आहे. हा भरलं भरलं भरलं.
हा भरलं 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 भरलं.
वा, वर्कआउट होतोय मुन्नाचा.
Body fielder.
मग मसल सेनीच होतात जिमला जाऊन काय होते.
हम्म हेच घरची कामं करूनच होतात, तब्येत होते. आणि आवड आहे हा ह्याला एकदम अशी.
मी काढत होते तर नाही वहिनी तुम्ही थांबा मी काढतो.
मी काढतो.
म्हणजे काय आता.
मी मी असं बोललेलोच नाही.
हां
असं बोललो असतो ना मी.
<laughs> मी आलोच नसतो.
कशाला होतो? तू बॅटरी टाकशील पाण्यात. हे बाबा पण.
त्याला दाखव जा तिथं. तू बॅटरी बघ कुठं मारते.
असं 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 बरोबर बरोबर.
होय पण मग पाणी कसं घेणार असं नळाखाली नवत ना तू.
हळूहळू होत. हम्म
किडा बघ चमकतोय.
हम्म बस झालं.
ठेव काढणं नीट.
स्वच्छ धुवून झालेत एकदम.
प्युअर.
हम्म.
चला जाऊ आता.
चला
गेटला वाऱ्या,
थांबा.
China gate.
China gate आहे.
अरे कधीच जातो.
नीट लाव, पाडू नको.
हम्म.
चला.
चलो.
वास यायला लागला जरा चिकनचा. चिकनला मस्त आता तेल सुटलंय
ह्याच्यात ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक. हा हे पाणी टाकायला लागणार.
आणि आता त्याच्यात वाटप टाकू आपलं कोकणी.
कसलं ते सांग.
कांदा, खोबरा, लसूण भाजून.
भाजलं
किती ना
सावकाश.
पल्लेचा
किती ना पण
ढवळायला लागेल लगेच. आधी लागेल ना ते.
किती दिवसात आम्हाला वहिनीच्या हाताचा खायला भेटतोय.
बस बस, जास्त नको.
याच्यात पण मग चिकन मध्ये टाकतील ना.
वास घेऊन केल टाकल्यावर काय होतं का?
काय माहिती आर्यानी परवा डाळ करताना वास का घेते ही मिठाचा, मस्त होते मग.
बस बस बस.
मग टाकलेलं वास घेतलेला.
थंड झालं की.
झाला ना भात? उतरा.
या.
पातेलं एकाला जमल ते भानशेर द्या त्यांना, तेवढंच आहे
तांदूळ मम्मा
झालं ना,
कुठं आहे पण ते हे पकडायला कसं काय?
त्यांच्याकडेच आहे.
कारण ते नाही तर ते त्याच्यातनं पलटण हे टाकताना होणार ना.
हा सावकाश मोठं करा. तिथंच पायाच्या इथं ठेवा, मागं पकडतंय का झाकण काढा, नाही तर ठेवा खालीच तिथं. मस्त तर्री आली आहे. कोथिंबीर,
आणायला सांगा
चिकन पण आता
पाणी कशाला पाहिजे?
झालं ना आता काय करायचं?
झालेलं आहे
प्यायला.
मस्त
गरमागरम.
यायला किती पिणार तुम्ही?
गरमागरम चिकन.
हंडा पिणार?
इथंच घ्या मधी, हा लय लांब पण नको.
राहू दे तशी ठेव, सोड नको, पातळ आहे लय वाटतं ना.
भात पण तयार आहे, चिकन पण तयार आहे.
कोण आलं? आर्य कुठं आहे?
अरे पाणी
बघायचं मग काय.
आता कलर चांगला आला एकदम ना.
हम्म मस्त झालं एकदम.
असू दे, भातावर होईल दे.
हा.
पप्पा येईल आता जेवण झाल्यावर खाली बघायला.
बाहेर ठेवतेस का?
होतो थोडा.
हम्म. तिथे ठेव कोपऱ्यावर मग. हम्म. काय रे,
अजून जरासाठी नकरे नको.
एवढा म्हणजे बात माझाच आहे हा.
एकदाच जेव, मग परत मागायचं नाही.
हा
एकदा.
इकडे तिकडे दे, तिकडे ठेव.
पोटभर जेवा सगळ्यांनी, लाजू नका.
हो
कोण नाही लाजत इथं.
ए झाले ना तिकडे ग्लासला.
सांगायला लागतं तसं आपलं, लाजू नका.
हर्षदला दे, हर्षदला दे.
दे
जेवायला बसलोय सगळे, चिकन आणि भात. या जेवायला.
हम्म या जेवायला.
मीठ बघू जरा.
ते तर कसं झालंय जेवण?
अच्छा, तिकड आता तसं बरोबर झालंय ना?
मस्त एक नंबर. हम्म
हम्म एक नंबर लागते हॉटेल.
कसं झालंय? कोण नाही
एक नंबर.
अच्छा तेवढं शिकवले त्यांना. अच्छा मस्त झालंय पण. तर आमची अशी छोटीशी मळ्यात मस्त पार्टी झाली, पोटभर सगळेजण जेवले आणि आता घराकडे निघाले सगळे सामान घेऊन.
ठेव त्याच्यात. हे एकाने घ्या रे. तुझे हे आहेत का
तुम्हाला हा आमचा छोटासा चिकन पार्टीचा व्हिडिओ आवडला
बघ.
गरम आहे तो.
असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.
बाय आता.